तुमचं स्वागत आहे गव्हर्नमेंट जॉब गुरु या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीच्या तयारीसाठी एक मजेदार क्विज घेऊन आलो आहोत. मी तुम्हाला प्रश्न विचारेन आणि तुम्हाला त्याचे उत्तर द्यायचे आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्र पोलिसांचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे मुंबई. महाराष्ट्र पोलिसांचे मुख्यालय मुंबईला आहे. प्रश्न दुसरा, भारतातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? उत्तर आहे कांचन चौधरी. भारतातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक कांचन चौधरी हे आहेत. प्रश्न तिसरा, भारतीय वंशाच्या कमला हॅरिस यांची कोणत्या देशाच्या उपराष्ट्रपतीपदी निवड झाली? उत्तर आहे अमेरिका. भारतीय वंशाच्या कमला हॅरिस यांची अमेरिका देशाच्या उपराष्ट्रपतीपदी निवड झाली. प्रश्न चौथा, सध्याचे लष्कर प्रमुख कोण आहेत? उत्तर आहे मनोज मुकुंद नरावणे. सध्याचे लष्कर प्रमुख मनोज मुकुंद नरावणे हे आहेत. प्रश्न पाचवा, पोलीस विभाग कोणत्या मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो? उत्तर आहे गृह. पोलीस विभाग गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो. प्रश्न सहावा, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कुणी केली? उत्तर आहे पं श्यामजी कृष्ण वर्मा. लंडन येथे इंडिया हाऊसची पं श्यामजी कृष्ण वर्मा यांनी स्थापना केली. प्रश्न सातवा, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कुणी केली? प्रश्न आठवा, इंटरपोलचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे फ्रान्स. इंटरपोलचे मुख्यालय फ्रान्स ठिकाणी आहे. प्रश्न नववा, फेसबुक या सोशल नेटवर्किंग सर्व्हिसचा निर्माता कोण आहे? उत्तर आहे मार्क झुकेरबर्ग. फेसबुक या सोशल नेटवर्किंग सर्व्हिसचा निर्माता मार्क झुकेरबर्ग हे आहे. प्रश्न दहावा, स्कॉटिश अमेरिकन लेखक डगलस स्टुअर्ट यांना कोणत्या कादंबरीसाठी बुकर पुरस्कार जाहीर झाला? उत्तर आहे शग्गी बैन. स्कॉटिश अमेरिकन लेखक डगलस स्टुअर्ट यांना शग्गी बैन कादंबरीसाठी बुकर पुरस्कार जाहीर झाला. मित्रांनो, तुम्ही किती प्रश्न योग्य उत्तरले? कमेंटमध्ये तुमचा स्कोर सांगा. या क्विझला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.